बघा, ह्या जाळीला आत्ता मुहूर्त आला दरवाजाला बसवण्यासाठी. हॅलो, नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर ही जाळी वगैरे लावून घेतली. आधी आम्हाला कळलंच नाही, मग ते दरवाजा बसवणार होता त्यांच्याकडनंच ही जाळी वगैरे लावून घेतली. तर बायकांचा जन्म हा फक्त पसाराच आवरण्यासाठी झालाय का, हा खूप खूप प्रश्न पडतो. अशीच मुलं तुमच्याही घरात आहेत का, हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर शेवटचा रविवार होता मार्गशीर्ष मधला, तर खंडोबाची पूजा वगैरे करून घेतली. खंडोबाला दह्या दुधाने आंघोळ वगैरे घातली आणि नंतर फुलं वगैरे हळदी कुंकू वाहिलं. तर हे खूप जुनं मंदिर आहे आणि आमच्या शेतातच आहे आणि कुळस्वामी हे आहे, जेजुरीचा खंडोबा असं म्हटलं जातं हा आहे. तर खीरचा प्रसाद केला होता, नैवेद्य केला होता, तोही ठेवून घेतला. छान असं पाया वगैरे पडून घेतलं. मी आणि नियाज गेलो होतो देवाला, कोणी नव्हतं सोबत दुसरं. तर दर्शन वगैरे करून झालं आणि बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवते. बाहेरून मंदिर हे छोटंसंच मंदिर आहे, तुम्ही बघू शकताय, खूप जुनं आहे आणि बाहेरचा परिसर असा आहे. तर शेतातच आहे आणि इकडे समोर एक देव आहे. नंतर घरी आले, घरच्याही देवांना नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. ही माझी मैत्रीण आहे, मैत्रीण मुलगी सगळं काही तीच आहे. तर घरी आल्यानंतर संध्याकाळी मग म्हटलं aariwork करायचा होता, थोडासा ब्लाऊजला डिझाईन करायची होती, अजून पूर्ण झालेला नाही. इकडे अभ्यास करत होते. कसा वाटला minivlog सांगा. बाय.